सिडकोने 26,000 घरांची जम्बो लॉटरी काढली आणि अनेकांनी नवी मुंबईत घर घेण्याचं स्वप्न पाहिलं. अर्ज नोंदणीला प्रतिसाद तसा थंड होता, पण अनेक वेळा मुदतवाढ दिल्याने लाखो लोकांनी अर्ज भरले. घराच्या किमती जाहीर केल्या नसल्यामुळे अर्ज भरावा की नाही अनेक लोक संभ्रमात होते. पण अखेर सिडकोकडून मुदत संपण्याच्या 2 दिवस आधी घराच्या किमती जाहीर करण्यात आल्या आहेत. त्यानुसार आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWS गटात अर्ज करणाऱ्यांसाठी, म्हणजेच ज्यांचं वार्षिक उत्पन्न 6 लाखापर्यंत किंवा त्याच्या आत आहे त्या गटासाठी घराची किंमत ही 25 लाखांपासून ते 48 लाखांपर्यंत आहे. तर अल्प उत्पन्न गटातील म्हणजे LIG ज्यांचं वार्षिक आर्थिक उत्पन्न 6 लाखांपेक्षा जास्त आहे या गटाच्या घरातील किमती 40 लाखांपासून ते 97 लाखांपर्यंत ठेवण्यात आलेल्या आहेत. EWSची जी घरं आहेत त्यानुसार तळोजा सेक्टर 28चे घर 25,10,000, तळोजा सेक्टर 39 26,10,000, Kharghar bus depot 48,30,000, Bamandongri 31,90,000, Kharkopar 2A 2B 38,60,000, Kalamboli bus depot 41,90,000 असं EWSच्या घराच्या किमती आहेत. तर अल्प उत्पन्न गट म्हणजे LIGसाठी पनवेल बस टर्मिनस 45,10,000, Kharghar bus terminus 48,30,000, Taloja sector 37 34,30,000 आणि 46,40,000, मानसरोवर रेल्वे स्टेशन 41,90,000, खांदेश्वर रेल्वे स्टेशन 46,70,000, Kharkopar east 40,30,000, Vashi truck terminal 74,10,000, तर Kharghar station sector 1A 97,20,000 अशा किमती आहेत. गेल्या काही लॉटरीची तुलना केली तर या किमती अधिक असल्याचं बोललं जात आहे. शिवाय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील घरांच्या किमती 40 ते 48 लाख असल्यामुळे अनेकांच्या भुवया देखील उंचावल्या आहेत. त्यामुळे जितकी मोठी लॉटरी तितक्या मोठ्या किमती अशी चर्चा आता सुरू असून या किमती सिडकोकडून भविष्यात कमी केल्या जातात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि एकूणच नोंदणी केलेले सर्वच अर्जदार पुढेही प्रोसेस किंवा प्रक्रिया करतात का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. एकूणच याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब आणि फॉलो करा.